गावाच्या वेशीवर आदळणाऱ्या या समुद्राच्या लाटा, पोलादी भिंतीसारखा गावाचं रक्षण करणारा डोंगर, नारळी पोफळीच्या गर्दीत लपलेली घरं, हे वर्णन एखाद्या स्वप्नातल्या गावाचं असावं असं वाटतं. स्वप्नवत वाटणाऱ्या या गावाचं अस्तित्व आहे. या गावाचं नाव आहे कोरलई.
चाऊलचे सोनारा चाऊलचे सोनारा न चला जाव डोंगोरा चला जाव डोंगोरा.
रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यात आहे हे कोरलई गाव. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठी बोलली जाते, पण कोरलई गाव याला अपवाद आहे. कोरलई गावात चक्क नोलिंग भाषा बोलली जाते.
काय कोल ताला चल
ही भाषा मराठीही नाही आणि पोर्तुगीजही नाही. पोर्तुगीज भाषेच्या जवळ जाणारी ही भाषा जगाच्या पाठीवर कुठेही बोलली जात नाही.
तेरी रे बालमा तेरी रे बालमा
कोरलई गावच्या या नोलिंग भाषेचा इतिहास सुरू होतो तो थेट पाचशे वर्षांपासून.
तेरी रे बालमा.
पाचशे वर्षांपूर्वी म्हणजे साधारणतः पंधराशे एकवीस साली कुंडलिका नदीच्या दक्षिण बाजूच्या डोंगरावर किल्ला बांधण्याची परवानगी अहमदनगरच्या निजामशहानं दिल्याची माहिती इतिहासात आहे. वसई ते रेवदांड्यापर्यंतच्या भागावरील आपली पकड मजबूत करण्यासाठी पोर्तुगीजांना या कोरलई किल्ल्याचा फायदा झाला. पोर्तुगीजांनी जवळपास दोनशे वर्ष कोरलई आणि रेवदांडा परिसरात राज्य केलं. या काळात स्थानिक आणि पोर्तुगीजांचा व्यावहारिक संबंध आला. स्थानिकांना पोर्तुगीज भाषेची तोंडओळख झाली. सतराशे चाळीस मध्ये पेशवे चिमाजी अप्पा यांनी पोर्तुगीजांविरोधात मोहीम उघडली. त्यांनी वसईसह कोकण किनाऱ्यावरून पोर्तुगीजांना हुसकावून लावलं.
Maria, cheia de graça, o Senhor é convosco, bendita mulher, bendito o fruto do vosso ventre, Jesus.
पोर्तुगीज तिथून गेले, पण काही कुटुंब इथंच राहिली, Marathi मातीत मिसळली. पोर्तुगीज भाषेच्या जवळची आणि Marathi भाषेचा गंध असलेली एक बोली भाषा तयार झाली, ती म्हणजे नोलिंग भाषा.
Santa Maria, Maria, Mãe de Deus, rogai por nós pecadores, agora e na hora de Maria, cheia de graça, o Senhor é convosco, bendita mulher, bendito o fruto do vosso ventre, Jesus.
भाषेचा लहेजा हा पोर्तुगीज असला तरी त्यात मराठी शब्दांची ठिकठिकाणी पेरणी आहे. Korlai गावात आजही ही भाषा बोलली जाते. नोलिंग भाषेची लिपी नाही, पण इथल्या लोकांनी नोलिंग भाषा आपल्या मनात साठवली आहे.
Santa Maria, Maria, Mãe de Deus, rogai por nós pecadores, agora e na hora.
गेली तीनशे वर्षाहून जास्त ह्या लोकांना ही भाषा कुठलीही लिपी किंवा कुठलाही असं लिखित काही नसताना जपलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आजसुद्धा इकडची सर्व लहान मुलं, लहान मुलांपासून तर म्हातारे गोताऱ्यापर्यंत सर्व ही भाषा बोलत असतात.
गावात प्रवेश केल्यावर तुमचं लक्ष कोरलईतील चर्चेस वेधून घेतात. इथला चर्च अगदी मराठमोळा वाटतो. प्रभू येशूची प्रार्थना आणि संदेश इथं तुम्हाला मराठीत लिहिलेले दिसतात.
धार गे धार गे चंदनाचा झार, नवीर जमलचा उदरामध्ये जेजू जन्मला. वीर जमार्याचा उदरामध्ये जेजू जन्मला.
गावात वेगस, रोजरियो, पेय आणि मार्टीज आडनावाची लोक राहतात. या कुटुंबाचं मूळ जरी पोर्तुगीज असलं तरी ही कुटुंब गेल्या दहा पिढ्यांपासून नोलिंग भाषाच बोलतात. नोलिंग भाषेत मराठी भाषेसारखीच आपुलकी आणि गोडवा आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक गाव मराठी मातीशी नातं सांगतं, पण कोरलई हे असं गाव आहे की ते थेट पोर्तुगीजांशी नातं सांगतं.
चर्चच्या फादरना नोलिंग भाषेविषयी विचारलं असता त्यांनी अगदी मनमोकळेपणानं बोलायला सुरुवात केली. नोलिंग भाषा बोलणारे आज कोरलई सोडून जगभरात कुठेही राहत असले तरी ते कोरलई गावात आल्यावर नोलिंग भाषाच बोलतात असं फादर आवर्जून सांगतात.
आता इकडची लोकं मुंबई, पुणे, गुजरात, विविध ठिकाणी भारताच्या आणि परदेशामध्ये सुद्धा आहेत. परंतु जेव्हा ही सर्व लोकं आता सणाचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये जेव्हा गावामध्ये येतात तेव्हा जसे त्यांचं पाऊल गावामध्ये पडतं त्या भाषेला जणू सुरुवात होत असते.
वास्तविक पाहता पोर्तुगीजांचं राज्य वसई सिल्व्हासा या ठिकाणीही होतं. तिथं जी भाषा बोलली जाते ती पोर्तुगीज बोलली जाते. तिथं बोलल्या जाणाऱ्या पोर्तुगीज भाषेवर मराठीचा फारसा प्रभाव जाणवत नाही. कोरलई गाव मात्र याला अपवाद ठरलं. इथं राहिलेल्या पोर्तुगीजांच्या भाषेत मराठी शब्दांची सरमिसळ झाली आणि तयार झाली कोरलईच्या मातीतली नोलिंग भाषा.
इथे सेलवासाला जो बोलतात ते प्युअर म्हणजे पोर्टुगीज.
आणि आमच्या कोर्लईमध्ये जो बोलतो, मी आता छप्पन वर्षाचा आहे, कोर्लईला बोलतो ते पण पोर्तुगीज होतं, पण काही साईटला मराठी माणसं त्यांच्या ह्याच्यामध्ये स्कूल मराठी असल्यामुळे आणि बाजारपेठ मराठीमध्ये बोलायला सगळं झाल्यामुळे त्यामुळे थोडा मराठी, हिंदी, इंग्लिश थोडा मिक्स झालं.
कोणतीही भाषा टिकवण्यासाठी ती भाषा लिखित स्वरूपात असावी लागते. त्या भाषेची लिपी असणं गरजेचं असतं. पण नोलिंग बोली भाषेला कोणतीही लिपी नाही. लिपी नसतानाही ही भाषा टिकून राहिली आहे.
कोरलईची नोलिंग भाषा हे गाव वगळता जगाच्या पाठीवर कुठेही बोलली जात नाही. या भाषेची कुठलीही लिखित लिपी नाही, मात्र ही भाषा इथल्या लोकांच्या हृदयात आहे.
आजही एक पिढी दुसऱ्या पिढीला नोलिंग भाषेची ओळख करून देते. नवी पिढी नोलिंग भाषेला जपताना, तिचं संवर्धन करताना दिसते.
सर्वसमर्थ परमेश्वर.
चर्चमधील प्रार्थना ही नोलिंग भाषेत म्हटली जाते. खरं तर इथूनच एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नोलिंग भाषेचा प्रवास होतो. आजही चर्चमधील प्रार्थनेसाठी तरुण तरुणींचा पुढाकार असतो. ही पिढी आवर्जून नोलिंग भाषेत प्रार्थना म्हणतात. नोलिंग भाषा या कोरलईच्या संस्कृतीत खोलवर रुजली आहे. गावातल्या सामाजिक जडणघडणीत ही एवढी सामावली आहे की इथल्या सण समारंभातल्या लोकगीतांवरही त्याचा प्रभाव आहे. खास नोलिंग भाषेत इथं लग्नाची गाणी म्हटली जातात. चार चौघी जमल्यावर नोलिंग भाषेतलं गाणं गायलंच जातं.
तेरी रे बालमा.
लोकगीत म्हटलं तर लोकगीतांना अर्थ असतो. सव्वा तीनशे वर्षांपूर्वीची लोकगीतं आजही कोरलई गावात म्हटली जातात. पण त्या लोकगीतांचा भावार्थ आताच्या पिढीला सांगता येत नाही. भावार्थ माहिती नसतानाही निव्वळ आपली परंपरा टिकवून ठेवण्यासाठी इथले लोक सणवार, लग्न समारंभात नोलिंग भाषेतली लोकगीतं आवर्जून म्हणतात.
एक असे आहे की काही स सण येतात आमचे, संताचे येतात. रात्री पण एक सण झालं, त्याच्यामध्ये जुनी गाणी आहेत लॅटिनमध्ये, पोर्तुगीजमध्ये. ते आम्ही ते पिढ्यानपिढ्या चालत आलेलं ते चालू आहे अजूनपर्यंत. पण त्याच्यातलं सर्वच आम्हाला कळत नाही. नुसतं असं ब बोलतो आम्ही ते गाणे, पण ते हे करता येत नाही आम्हाला.
पोर्तुगीजांचा प्रभाव इथल्या खाद्यसंस्कृतीवर पडल्याचं पाहायला मिळतं. सण समारंभातला पोर्तुगीज प्रभाव असलेले खाद्यपदार्थ आजही घराघरात तयार होतात. मराठी सणवारांना बनवल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थ आणि पोर्तुगीज खाद्यपदार्थांचं फ्युजन तुम्हाला स्थानिकांच्या खाण्यापिण्यात पाहायला मिळतं.
तिलवरी म्हणून एक प्रकार आहे आमच्या इथे, जे तांदळाच्याच पिठाचं गव त्याच्यामध्ये गूळ आणि तीळ टाकून त्याचं असं भाकरीसारखं करून त्याला फ्राय करतात. तर ते असं क्रंची वगैरे लागतं. तर पूर्वी दोनच पदार्थ बनवायचं, आता हळूहळू अजून पदार्थ आणि ते मोदकासारखं जे आहे ते म्हणजे ॲक्च्युली मोदक नाही, ने नेवरी म्हणून आम्ही म्हणतो त्याला, उकडीच्या मोदकासारखाच असतो. फक्त ते आम्ही जूनच्या महिन्यात बनवतो, सेंट जॉनच्या फिस्टला.
नोलिंग भाषेच्या संवर्धनासाठी सरकारी पातळीवर विशेष प्रयत्न केले गेले नसले तरी या भाषेची अगदीच दखल घेतलेली नाही असंही नाही. नोलिंग भाषेच्या सन्मानार्थ पोस्ट मास्टर जनरल यांनी हा लिफाफा जारी केला होता. मुख्य बाब म्हणजे स्वतः तत्कालीन पोस्ट मास्टर जनरल यांनी कोर्लई गावात येऊन नोलिंग भाषेचा इतिहास आणि भाषेचा गोडवा जाणून घेतला होता.
नॉलिंग भाषेचा गौरव करण्यासाठी भारतीय टपालानं एक पाकिट काढलं आणि त्याची संकल्पना महाराष्ट्राचे तेव्हाचे तत्कालीन टपाल मास्तर जे मुंबई ह्या ठिकाणी झिपो या ठिकाणी असतात त्यांच्या संकल्पनेतून हे साकार झालं आणि ते स्वतः येऊन ह्या ठिकाणी त्याविषयी माहिती गोळा केली आणि फिलॉन्थ्रॉपी डे ऑक्टोबर महिन्यामध्ये नेहमीच साजरा केला जात असतो. त्यावेळेला हे पाकिट ह्या कोर्लई गावामध्येच नॉलिंग भाषेचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी जारी करण्यात आलं.
तीनशे सव्वा तीनशे वर्षांपूर्वी जी नोलिंग भाषा बोलली जायची त्या भाषेवर चक्क मराठी भाषेचं अतिक्रमण होत राहिल्याचं स्थानिक सांगतात. सव्वा तीनशे वर्षांपूर्वी बोलली जाणारी नोलिंग भाषा आणि आताची नोलिंग भाषा यामध्ये खूप फरक पडलाय. कालावघात अनेक शब्दांचा वापरच बंद झालाय. त्या शब्दांची जागा मराठी शब्दांनी घेतल्याचं स्थानिक सांगतात.
तर मराठी जे हे झाल्यामुळे आणि शिक्षणाचा प्रचार होत गेल्यामुळे मुलं बाजूला शाळेत जातात, बोर्लीला. आमच्या इथे शाळा नंतर निघालं, रेवदंड्याला. अगोदर ब ब्रिज नव्हतं ना, त्याच्यामुळे मुलं जात नव्हती. तरीवर जायचं काही ठराविक मुलं, त्याच्यामुळे मग शा त्याच्यावरती परिणाम होत गेलं. आणि संपूर्ण आजूबाजूला सर्व हिंदू लोक असल्यामुळे आमचा व्यवहार जो होतो, भाजीपाला विक्री बोला, भात विक्री, हे ते मराठीमध्ये होतो. त्याच्यामुळे मग असते असते आता म्हणजे जे नॉलिंग म्हणजे आमची भाषा पोर्तुगीज, त्याच्यामध्ये मराठी मिक्स झालं आहे आता, आणि ते आता प्रमाण जास्तीत जास्त वाढत चाललं आहे.
कोर्लई गावात नोलिंग बोलणाऱ्या ख्रिश्चन धर्मियांसोबतच कोळी समाजाचीही मोठी वस्ती आहे. दैनंदिन व्यवहारातील काही नोलिंग शब्द इथल्या ख्रिश्चनेतरांनाही पाठ झाले आहेत. किमान इथले ख्रिश्चन नोलिंग भाषेत काय बोलतात हे समजतं.
ख्रिश्चन पाडा पण आहे आमच्या गावामध्ये, आगरी पाडा आहे, भंडारी समाज पण राहतो, कोळीवाडा आहे, मोहल्ला आहे, मुस्लिम समाज पण राहतात. पण आमची तर असे काही भाषेला वगैरे असं काही कधी प्रॉब्लेम वगैरे आलेला नाही आहे. इवन आमचे ख्रिश्चन बांधव जे आहेत त्यांची भाषा पण आम्हाला येते, आम्ही पण त्यांच्याशी त्यांच्या भाषेमध्ये बोलतो.
गावकऱ्यांना पोर्तुगीज भाषेची तोंड ओळख आहे, त्यामुळे समोरचा माणूस नोलिंगमध्ये जे बोलतो त्याला स्थानिकांना त्याच भाषेत उत्तर देता येतं. भाषेची सरमिसळ मराठी समाजानं स्वीकारली आहे.
त्यांची जी भाषा आहे पोर्तुगीज, ती थोडक्यात क्रिओल भाषा म्हणून समजली जाते, म्हणजे नॉलिंग. त्यांच्या माझ्या भाषेमध्ये ती नॉलिंग म्हणतात. तर त्याच्यामध्ये मराठी, काही हिंदी शब्द असतात, काही पोर्तुगीज शब्द असे एकत्र करून ती भाषा तयार झालेली. ती भाषा म्हणजे अशी दुसरीकडे कुठे बोलली जात नाही, फक्त कोरल्यामध्येच बोलली जाते. आणि आपलं दैनंदिन व्यवहारामध्ये जे असते तर शक्यतो ते लोक मराठीतच बोलतात, म्हणजे स्पष्ट मराठी बोलतात. म्हणजे आपल्या इतर सामाजिक जे आहेत त्यांना त्यांच्याशी जर बोलायचं झालं तर काय अडचण कुठली निर्माण होत नाही.
नोलिंग भाषा मराठी नसली तरी ती मराठी मातीत जन्मली आहे. नोलिंग ही आपलीच भाषा आहे. ती भाषा बोलणारे फक्त नऊशे जण आहेत. कोरलई गावची ही भाषा टिकली पाहिजे. तिच्या संवर्धनासाठी सरकार किंवा स्थानिक प्रशासनानं प्रयत्न केले पाहिजेत. कोरलईचा किल्ला, कोरलईचे चर्च, कोरलईचा पोर्तुगीज समाज यांच्याकडे सांगण्यासारखं, जगाला दाखवण्यासारखं खूप काही आहे. फक्त त्याचा आपण जीवापाड जतन केलं पाहिजे. विविधतेत एकता, विविधतेतलं सौंदर्य आपण जपून त्याचं जगासाठी मार्केटिंग केलं पाहिजे. आपल्याकडे जे जे सर्वोत्तम आहे ते ते जगाला दाखवलं तर नोलिंग भाषा जपणाऱ्या गावकऱ्यांचा उत्साह वाढेल, त्यांना प्रोत्साहन मिळेल. आपली जर माय मराठी असेल तर कोरलईच्या गावकऱ्यांची नोलिंग भाषा मावशी म्हणायला हरकत नाही. कोरलईचा इतिहास, कोरलईची भाषा जाणून घ्यायची असेल तर तुम्ही एकदा कोरलई आणि रेवदांड्याला भेट द्यायला हरकत नाही.